दरवर्षीप्रमाणे यंदाही काटई गावात अर्जुनभाई पाटील यांच्या पुढाकाराने तुळशी विवाह सोहळ्याचे आयोजन मोठ्या उत्साहात करण्यात आले.
आज या काटई गाव गावातील सर्व नागरिकांचं अभिनंदन करतो आणि आज सगळ्यांना या तुळशी विवाहानिमित्त शुभेच्छा देखील देतो. दरवर्षीप्रमाणे गेले अनेक वर्ष ही परंपरा जोपासण्याचं काम आपण सगळ्या गावकऱ्यांनी इथे केलं. या काटई गावचं वैशिष्ट्य आहे की तुळशी विवाह समारंभ प्रसंगी पूर्ण गाव एकत्र जे आहे या समारंभाला उपस्थित राहतं आणि याची परंपरा पुढे नेण्याचं काम जे आहे हे आपल्या सगळ्या ग्रामस्थांनी या ठिकाणी केलं. त्यासाठी आपल्या सगळ्यांचं मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. अर्जुन शेठ गेले पाच वर्ष शिवसेनेमध्ये काम करतायत आणि आत्ता काम दाखवत असताना मी अर्जुन शेठला विचारलं, अरे निधी एवढा कधी मिळाला बाबा तुला? तर मला वाटतं एक कार्यकर्ता जो असतो तो आपल्या पक्षाकडून किंवा नेत्याकडून जेव्हा निधी घेऊन जातो तर त्या निधीचा सदुपयोग कसा झाला पाहिजे याचं चांगलं उदाहरण जे आहे ते अर्जुन पाटील यांनी या ठिकाणी दाखवलं. मला देखील आठवत नाही की एवढा निधी जो आहे हा अर्जुनजींना, अर्जुन पाटलांना कधी या प्रसंगी दिला आणि त्याचा सदुपयोग करण्याचं काम जे आहे हे अर्जुन पाटील यांनी केलं. आणि गेले पाच वर्ष चांगलं काम या पूर्ण विभागामध्ये अर्जुन शेठ करतायत. मला वाटतं एक चांगला कार्यकर्ता आपल्या विभागाला मिळाला पाहिजे. जसा आज या कल्याण ग्रामीणला एक कार्यकर्त्याचा आमदार झाला, त्याचा उदाहरण जे आहे राजेशजी मोरे आहे. एक कार्यकर्ता देखील आमदारकीची आणि खासदारकीची जे आहे स्वप्न बघू शकतो, हे याच्यावरून जे आहे हे आपल्याला दिसलं की आज कार्यकर्त्यांमधला एक nagarsevak जो आहे आज शहर प्रमुख आणि त्यानंतर या कल्याण ग्रामीणचा आमदार, आणि आमदार देखील असं साधा सुद्धा नाही, सत्तर हजाराच्या लीडनी जो आहे हा आमदार निवडून आला आणि आपला त्याच्यामध्ये सहयोग जो आहे हा तो देखील महत्त्वपूर्ण आहे. आपल्या या काटई गावामधून देखील मोठं मताधिक्य जे आहे हे राजेशजी मोरे यांना मिळालं. रमेश म्हात्रेजी इकडे आहेत. दोन
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी Indian T V news YouTube चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. Nine three two zero four two zero four two zero.